कदाचित आजपर्यंत तुम्ही ऐकलेली सर्वात क्रूर आणि थरकाप उडवणारी गोष्ट ही आहे. फक्त 15 दिवसांच्या एका निरागस बाळाला जिवंत गाडण्याचा प्रयत्न झाला. त्याचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून तोंडात मोठा दगड कोंबलेला होता आणि ओठ फेव्हिक्विकने पूर्णपणे सील केलेले होते. कोणत्याही मायेच्या हृदयातून इतकी अमानुष क्रूरता कशी जन्माला येऊ शकते? हे बाळ एका क्षणासाठीही रडू शकले नाही. काय होते या घटनेमागचे सत्य? कोण होते या राक्षसी कृत्यामागे? आणि सर्वात महत्त्वाचे, एवढे सारे होऊनही ते बाळ वाचले का? आज आपण राजस्थानच्या भिलवाडा येथे सप्टेंबर 2025मध्ये घडलेल्या एका अशा घटनेचा थरार आणि तपास पाहणार आहोत, ज्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. या घटनेने आपल्या समाजातील काही क्रूर वास्तवावर प्रकाश टाकलाय. हे भयानक सत्य समोर आणण्यासाठी खूप हिंमत लागते आणि तुमचा पाठिंबा महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला न्याय आणि सत्य जाणून घेणे महत्त्वाचे वाटत असेल, तर लगेच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून या सत्यशोधन लढ्यात सामील व्हा. तुमचा प्रत्येक लाईक या निरागस बाळाला न्याय मिळवून देण्याच्या मागणीला एक ताकद देतो. सप्टेंबर 2025चा महिना होता. राजस्थानमधील भिलवाडा जिल्ह्यात सीताका कुंड नावाच्या एका मंदिराच्या जवळच्या निर्जन जंगलात ही हृदयद्रावक घटना घडली. त्या जंगलातून एक मेंढपाळ आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन जात होता. अचानक त्याला दगडांच्या ढिगाऱ्याखालून एका नवजात बाळाचा अतिशय क्षीण आणि दबलेला आवाज ऐकू आला. सुरुवातीला त्याला काहीतरी भास होत असल्यासारखं वाटलं, पण जेव्हा त्याने बारकाईने ऐकले तेव्हा त्याला खात्री झाली की त्या दगडांखाली काहीतरी हालचाल होत आहे. त्या मेंढपाळाने लगेच गावकरी आणि पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि दगडांचा तो ढिगारा बाजूला करण्यास सुरुवात केली. जे दृश्य समोर आले ते पाहून पोलीस आणि गावकरी सगळ्यांचेच मन हेलावले. 15 ते 20 दिवसांचे एक बाळ, जे नुकतेच या जगात आले होते, ते जिवंत गाडलेले होते. त्या बाळाच्या तोंडात एक मोठा दगड कोंबलेला होता, जेणेकरून ते रडू नये. विशेष म्हणजे त्याचे ओठ एका मजबूत फेविक्विक नावाच्या चिकट गोंदाने सील केलेले होते. या क्रूरतेची सीमा इथेच संपली नाही. त्या बाळाच्या मांडीवर गरम दगडांमुळे भाजलेल्या गंभीर जखमा होत्या. त्याचा अर्थ स्पष्ट होता. बाळाला गुदमरून मारण्याचा आणि उष्णतेने त्याचा जीव घेण्याचा हा एक क्रूर प्रयत्न होता. पोलिसांनी तातडीने ते दगड आणि चिकट गोंद काढून टाकून बाळाला वाचवले. त्याला त्वरित बिजोलिया येथील सरकारी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे महात्मा गांधी रुग्णालयात हलवण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की इतक्या क्रूर जखमांनंतर आणि श्वास घेण्यास त्रास होत असतानाही त्या बाळाचे वाचणे हा एक चमत्कारच आहे. बाळ सध्या स्थिर असले तरी श्वसनाच्या अडचणीमुळे त्याला अजूनही ऑक्सिजन सपोर्टवर म्हणजेच ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आले आहे. पोलिसांनी तपास सुरू केला. CCTV footage आणि आजूबाजूच्या रुग्णालयांमधील नोंदी तपासल्या गेल्या. या तपासात जे सत्य समोर आले ते आणखी धक्कादायक होते.
या कृत्यामागे त्या बाळाची जन्म देणारी आई आणि तिचा स्वतःचा वडील म्हणजे बाळाचा मामा यांचा हात होता. या 22 वर्षीय अविवाहित महिलेचे तिच्या मामासोबत अनैतिक संबंध होते. या संबंधातूनच या बाळाचा जन्म झाला होता. बाळाचा जन्म झाल्यानंतर जवळपास 7 महिन्यांनी हे सत्य समोर आले. समाजात बदनामी होईल, बदनामीचा कलंक लागेल आणि मोठी बदनामी होईल या भीतीने या दोघांनीही गुन्हेगारी कृत्य केले. बाळाच्या जन्मापूर्वीच त्या दोघांनी मिळून गर्भपात करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी झाला. गर्भपात झाला नाही म्हणून आई आणि आजोबा म्हणजेच महिलेचा बाप यांनी बनावट ओळखपत्रे म्हणजेच फेक आयडेंटिटीज वापरून बुंदी येथे घर भाड्याने घेतले आणि तिथे बाळाला जन्म दिला. जन्म झाल्यावर त्यांना हे बाळ विकायचे होते, त्यासाठी त्यांनी प्रयत्नही केले, पण कोणीही विकत घेणारे मिळाले नाहीत. अखेरीस त्यांनी बाळाला जंगलात सोडण्याचा निर्णय घेतला. परंतु जंगलात सोडून दिल्यानंतरही त्यांच्यातील क्रूरता संपली नाही. ते पुन्हा जंगलात आले आणि बाळाला मारण्यासाठी त्यांनी एका क्रूर मार्गाचा अवलंब केला. बाळाला दगडांच्या ढिगाऱ्याखाली गाडले, तोंडात मोठा दगड भरला, ओठ फेव्हिक्विकने चिकट केले आणि उष्णतेने जीव जावा म्हणून गरम दगड त्याच्या शरीरावर ठेवले. पोलिसांनी मिळालेल्या माहिती आणि पुराव्यांच्या आधारे आई आणि आजोबा या दोघांनाही ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान दोघांनीही आपला गुन्हा कबूल केले आहे. पोलिसांनी त्या बाळाचे पितृत्वाची खात्री करण्यासाठी DNA चाचणी सुरू केली आहे. या दोघांवरही पोलिसांनी क्रूरता आणि बेकायदेशीर त्याग यांसारखे गंभीर गुन्हे दाखल केले आहेत आणि हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे. सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. वाचलेलं हे बाळ सध्या रुग्णालयात उपचाराधीन आहे आणि त्याच्या बचावाचा व्हिडिओ देशभरात संतापाची लाट निर्माण करत आहे. या घटनेने एका बाजूला अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या बाळांना आणि अविवाहित मातांना समाजाकडून मिळणाऱ्या कलंकाचे आणि दुसऱ्या बाजूने माणुसकीला लाजवेल अशा क्रूरतेचे भयावह वास्तव समोर आणले आहे. या बाळाला न्याय मिळावा आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी समाजात जागरूकता आणि कठोर कायदेशीर कारवाईची मागणी होत आहे. या घटनेनंतर संपूर्ण देश एका निष्पाप जीवासाठी उभा राहिला आहे. आशा आहे की या बाळाला लवकर न्याय मिळेल आणि ते सुरक्षित राहील. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.